महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांचा दारुण पराभव झाला आणि यानंतर अनेकांनी ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. निवडणुकीचे निकाल समोर यायला लागल्यापासूनच महायुतीच्या दिशेने झुकणारा कल पाहता शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सर्वात आधी ईव्हीएमचा उद्धार करायला सुरुवात केली होती.
ह्या वेळेला खूप मोठं कारस्थान या निकालामागे मला दिसतंय आणि 100% हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे, जनतेनं दिलेला कौल नाही. आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही 75 जागाही देत नसाल, एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना, हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही 75 जागा 100 जागा जर आम्हाला तुम्ही देत नसाल, याचा अर्थ अमित शहा, मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावलेला आहे 100%. आणि शेवटच्या 3 दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले. गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरचं लक्ष सुद्धा यातून बदललं जावं. महाराष्ट्रात आम्ही जिंकलो, गौतम अडाणी जिंकला महाराष्ट्रामध्ये, हे त्यांना दाखवायचं आहे.
दरम्यान शरद पवार यांनी ईव्हीएमच्या आरोपावर माहितीशिवाय भाष्य करणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र तरी सुद्धा शरद पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी झारखंडचा निकाल आणि महाराष्ट्राचा निकाल याची तुलना करत असताना एक सूचक वक्तव्य केलं होतं, ज्याची दखल घेणं हे भाग आहे.
असं आहे की आजच मला तिकडचे काही सहकारी सांगत होते की एक आणखीन एक याला अँगल असं काही लोक सांगतात. अँगल काय? 4 महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भाजपच्या विरुद्ध जे फोर्सेस आहेत आमच्यासारखे, त्या सगळ्यांना यश आलं आणि हरियाणा भाजपकडे गेलं. आता त्याच्यानंतर दुसरी निवडणूक जी झाली, महाराष्ट्राची निवडणूक, ही ठरलेल्या महिन्यापेक्षा एक महिना लेट केली आणि ती लेट केली ती झारखंडबरोबर गेली. झारखंडमध्ये काँग्रेसचा यश आहे आणि इथं अपयश आहे. त्यामुळे एक लहानसं राज्य यशासाठी आणि मोठं राज्य सत्ताधाऱ्यांच्या लाभासाठी, असं काही एक वेगळा गमतीदार ट्रेंड दिसतो. म्हणजे उद्या त्याला कुणी म्हणायला नको की या मशीनच्या संबंधित तुम्ही याचा ऑब्जेक्शन घेता, त्या राज्यात तुमचं राज्य आलं ना तेव्हा हेच मशीन होतं.
लक्षात आलं तुला?
दुसरीकडे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे नेते आणि मुंब्रा कळवा विधानसभेचे आमदार jitendra awhad यांनी आणि रोहित पवार यांनी सातत्याने ईव्हीएम बाबत विविध माहिती पुढे आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय. jitendra awhad यांनी अलीकडेच मोठ्या मताधिक्याने ते कसे निवडून आले याबाबतची माहिती आपल्या एक्स अकाउंटवरती पोस्ट केली होती. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होऊ नये म्हणून त्यांनी त्यांची टीम कशा प्रकारे कामाला लावली होती आणि आता महाराष्ट्रातील इतर ठिकाणी झालेल्या गोंधळाबाबत ते कशी माहिती समोर आणणार आहेत याबाबत रोहित पवार, jitendra awhad आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या वारंवार पोस्ट करतायत. या तिघांचंही किंबहुना महाविकास आघाडीच्या या प्रतिनिधींचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार jitendra awhad यांनी कन्नड विधानसभा मतदारसंघातील एका मतदान केंद्रावरील मतमोजणीची आकडेवारी शेअर करताना मोठे व गंभीर आरोप लगावलेले आहेत. या मतदारसंघातील तळनेर नावाच्या गावामध्ये एकूण मतदार 396 असताना आणि गावामध्ये 312 जणांनी मतदान केलं असताना उमेदवारांना पडलेली मतं दुप्पट कशी असू शकतात हा प्रश्न jitendra awhad यांनी उपस्थित केलाय. आव्हाडांनी आकडेवारी शेअर करताना लिहिलं की 312 जणांनी मतदान केलं, त्यापैकी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 194 मतं, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाला 326 मतं आणि अपक्ष लढणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांना 104 अशी मतदान झालेली दिसून येत आहेत. मात्र या तीनही उमेदवारांच्या मतदानाची बेरीज केली तर ती 624 इतकी होते. ईव्हीएमवर मुळात शंका नाही, पण या प्रश्नाचं उत्तर कोण देणार हे लवकरच उघडकीस आणू, अशी पोस्ट jitendra awhad यांनी केली होती. थोडक्यात काय तर मतदान 312 इतकं झालं असताना मतमोजणीत मतांची आकडेवारी 624 अशी कशी झाली असा प्रश्न आव्हाडांनी उपस्थित केलाय. दरम्यान आव्हाड यांनी माध्यमात आलेल्या काही बातम्या सुद्धा शेअर केल्या होत्या. द वायरने दिलेल्या वृत्तानुसार महाराष्ट्रात 5,04,313 अधिकचं मतदान दाखवण्यात आलंय. प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि मतमोजणीतील मतदान यामध्ये तफावत असल्याचं या बातमीत म्हटलं होतं, अशी पोस्ट आव्हाड यांनी शेअर केली होती आणि यावरती निवडणूक आयोगाला स्पष्टीकरण देण्याचं आव्हान सुद्धा त्यांनी केलं होतं. तर आज 27 नोव्हेंबरला केलेल्या पोस्टमध्ये निवडणुकीचा निकाल आणि उमेदवारांना मिळालेल्या मतांबद्दल माहिती देणारं निवडणूक आयोगाचं Voter turnout हे ॲप बंद झाल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती त्यांनी यासंबंधी पोस्ट केली आहे. सगळा नग्न झालेला निवडणूक आयोग आता ॲप्लिकेशन बंद करून नग्नपणा झाकायचा प्रयत्न करतोय. काल परवापर्यंत लोकसभेचा डेटा ॲक्सेस करता येत होता, मग विधानसभेच्या वेळेला का बरं बंद केला असा jitendra awhad यांनी प्रश्न केलाय. याशिवाय गोलमाल है भाई सब गोलमाल है असं म्हणत आव्हाडांनी इलेक्शनच्या मतदानाची टक्केवारी बदलतीये असा गंभीर आरोप सुद्धा केलेला आहे. दुसरीकडे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा ईव्हीएमवर शंका घेतली आहे. गुजराती ईव्हीएमच्या विळख्यात महाराष्ट्राची लोकशाही अडकली का असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांना मिळालेली मतं ही जवळपास सारखीच कशी असा प्रश्न विचारणारी पोस्ट रोहित पवार यांनी केली होती.
निवडणूक आयोग समोर येऊन काय खरं काय खोटं हे सांगायला तयार नाहीये. आयोग नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करतंय? ही लोकशाहीला उद्ध्वस्त करण्याचा विडाच आयोगाने उचललाय. या व अशा प्रश्नांची उत्तरं राज्यातील सामान्य जनतेला हवी आहेत, असा सवाल सुद्धा रोहित पवार यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान एकूणच विरोधकांनी उचलून धरलेला ईव्हीएम घोटाळ्याचा मतदानातील व मतमोजणीतील तफावतीबाबतचा प्रश्न आता निवडणूक आयोगाकडून सोडवला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अद्यापही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. त्यामुळे तोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिल्यावरती त्यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकूणच काय तर महाराष्ट्रामध्ये मतदान होऊनही, निवडणुकीचा निकाल स्पष्ट बहुमतासह समोर येऊनही अद्याप नवं सरकार सुद्धा स्थापन झालेलं नाहीये. याबाबतचे नवनवीन अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.